भारताच्या राष्ट्रीय सुरक्षेचे शिल्पकार, ज्यांनी दहशतवाद्यांना सळो की पळो करून सोडलेले, ते म्हणजे कोण तर अजित डोवाल. नमस्कार, मी किशोर पवार. आज आपल्याला सांगणार आहे भारताचे जेम्स बॉन्ड, अद्भुत अवलिया जेम्स बॉन्ड म्हणजेच अजित डोवाल.
Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. Coming, I'ma send you to your mama. Pistol whip, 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 the guns out. Drop
एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये उत्तराखंडच्या पौडी गढवालमध्ये जन्मलेले आणि आग्रा विद्यापीठातून त्यांनी अर्थशास्त्रामध्ये पदव्युत्तर पदवी मिळवली. त्याच्यानंतर एकोणीसशे अडुसष्ट मध्ये त्यांनी केरळ केडरचे ते I P S अधिकारी झाले. मित्र हो, त्यांची कारकीर्द अत्यंत थरारक आणि तेवढीच अद्भुत राहिलेली आहे. मिझोरम, पंजाब, काश्मीरमधल्या दहशतवाद विरोधी कारवायांमध्ये त्यांची मोलाची भूमिका राहिलेली आहे. त्यांनी पाकिस्तानामध्ये गुप्तहेर म्हणून काम केलेलं आहे, त्यामुळे त्यांना पाकिस्तानच्या सगळ्या नसांची ओळख आहे, त्यांना तिथली संपूर्ण माहिती आहे. आणि त्या पाकिस्तानमध्ये राहून त्यांनी पाकिस्तानमधली अत्यंत महत्त्वाची माहिती मिळवली आणि ती भारतामध्ये पाठवलेली आहे. दोन हजार पाच मध्ये इंटेलिजन्स ब्युरो I बीच्या प्रमुख पदावरून त्यांनी निवृत्त झाल्यानंतर सुद्धा त्यांनी देशाप्रतीची निष्ठा, देशासाठीचं कार्य त्यांनी ते थांबले नाही. आणि तीस मे दोन हजार चौदा पुन्हा एकदा ते भारताच्या सेवेसाठी, राष्ट्राच्या सुरक्षेसाठी तयार झाले आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांची राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून नियुक्ती केली. राष्ट्रीय सुरक्षेच्या संदर्भातली धोरणं असतील, आंतरराष्ट्रीय कूटनीती असेल, या सर्वांमध्ये त्यांची भूमिका फार महत्त्वाची आहे. त्यांच्या धोरणांमुळेच भारताची सुरक्षा अधिक मजबूत झालेली आहे. म्हणूनच भारताचे जेम्स बॉन्ड अजित डोवाल यांनाच ओळखले जाते. त्यांची बुद्धिमत्ता, धाडस आणि देशाप्रती असलेली निष्ठा ही अतुलनीय आहे. अजित डोवाल हे एक अधिकारी नाहीत, तर एक ते एक प्रेरणा आहे. त्यांचं जीवन आपल्याला शिकवते की देशासाठी काहीही करणे शक्य आहे. अजित डोवाल यांची पाच ठिकाणी किंवा पाच पद्धतीच्या भूमिका आणि पाच ठिकाणची धोरणं फार महत्वाची आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे पाच प्रकारचे धोरणं फार महत्वाची आहेत. सगळ्यात पहिलं आहे दहशतवाद विरोधी भूमिका किंवा या याचं धोरण त्यांनी जे आखलेलं आहे ते अत्यंत कठोर आहे. ते दहशतवादी दहशतवाद करणाऱ्या देशांना ते सांगतात की अगोदर ते बंद झालं पाहिजे. म्हणजे याच्यामध्ये पाकिस्तान आहे. ते पाकिस्तानला ठणकावून सांगतात, पाकिस्तानने अगोदर दहशतवादाला खतपाणी घालणे बंद करावे. तर त्यांचा नेहमीच भर राहिलेला आहे.
त्यांनी पाकिस्तानला स्पष्टपणे सांगितलेलं आहे की दहशतवादी हल्ल्यांना भारत कठोर उत्तर देईल. दुसरी भूमिका सर्जिकल स्ट्राईक आणि एअर स्ट्राईक या सर्वांना परिचयाचे आहेत. दोन हजार सोळा मध्ये सर्जिकल स्ट्राईक झालं आणि दोन हजार एकोणीस मध्ये एअर स्ट्राईक करण्यात आलं आणि दोन हजार पंचवीस मध्ये पुन्हा एअर स्ट्राईक आपण या ठिकाणी केलेला आहे. या तिन्ही स्ट्राईकमध्ये महत्वाची भूमिका अजित डोवालचीच राहिलेली आहे. या सर्व कारवाईंमध्ये भारताने पाकिस्तानला दहशतवाद विरोधात या कारवाईमधून भारताने पाकिस्तानला कठोर संदेश दिलेला आहे. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून त्यांची भूमिका अत्यंत कठोर आणि निर्णायक राहिलेली आहे. त्याचबरोबर गुप्तहेर म्हणून त्यांचा अनुभव हा सर्वश्रुत आहे, सर्वांना माहिती आहे. ते पाकिस्तान असेल, पाकिस्तानची मानसिकता काय आहे, त्यांची रणनीती कशी असते, हे सर्व त्यांना त्यांच्या अनुभवातून तिथे राहिले असल्यामुळे त्यांना ते सर्व माहिती आहे. म्हणून ते भारत पाकिस्तान संबंधामध्ये त्यांचा तो अनुभव त्या ठिकाणी उपयोगी पडतो आणि त्याची भूमिका, त्याची धोरणं ठरवण्यासाठी ते नेहमीच त्याचा वापर करताना दिसतात. एक काल्पनिक चित्र त्यावेळेस रंगवण्यात आलं की तीनशे सत्तर कलम जर रद्द जर केली तर भारतामध्ये, काश्मीरमध्ये आणि मोठ्या प्रमाणामध्ये देशामध्ये पूर्णपणे परिस्थिती अशी तयार होईल की ती हाताळण्यामध्ये सरकार असमर्थ होईल, दंगे होतील, जाळपोळ होईल. पण तरी सुद्धा तीनशे सत्तर कलम रद्द केली आणि भारतामध्ये, संपूर्ण काश्मीरमध्ये, आपल्या या देशामध्ये कुठेही काही झालेलं नाही याची सर्व दक्षता, याची खबर सर्व आणि त्याचं नियोजन हे अजित डोवालच्या मार्गदर्शनामध्ये झालेलं आहे. देशामध्ये, काश्मीरमध्ये शांतता आणि स्थिरता राखण्याचा प्रयत्न सुद्धा त्यांनीच केलेला आहे. अजित डोवाल यांच्या धोरणांमुळे भारत पाकिस्तानमध्ये तणाव निर्माण झाला असला तरीही दहशतवाद विरोधी कारवाईमध्ये भारताची भूमिका ही त्यांनी स्पष्टपणे मांडलेली आहे. त्यामुळं अजित डोवाल हे भारतासाठी, सर्व तरुणांसाठी हे एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे. आज इथेच थांबूया. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.